बघा, तीन छेद चार पट वेळेत अ हा ब च्या निम्मे काम करतो. जर दोघे मिळून एक काम बारा दिवसात करत असतील तर एकट्या बला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर लेकरांनो? इथं अ मांडा, इथं बराबर चिन्ह आणि इथं मांडा ब. गणित काय म्हणते लक्षात घ्या. तीन छेद चार पट वेळेत अ हा ब च्या निम्मे काम करतो, म्हणजे हा ब एखादं काम ज्या काही वेळेमध्ये करत असेल त्याच्या वेळेच्या तीन छेद चार पट वेळेत हा अ ब च्या निम्मे काम करतो. म्हणजे अशा पद्धतीची ही इथं या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी समीकरणबद्ध मांडणी करावी लागते. लक्ष द्या. मग आता या अ कडे येताना लेकरांनो हा ब मांडावा लागतो भागीला, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावे लागते. आता या गुणीला एक छेद दोन कडे म्हटल्यास एक पायरी वाढवा, समोर तीन छेद चार राहिले. लक्ष द्या. आता अ छेदस्थानी ब या तीन छेद चार कडे हा अपूर्णांक घ्या, जाताना तो गुणाकार व्यस्त रूपात दाखवावा लागतो. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल किंवा छेदस्थानी असेल, अंशस्थानी अंशस्थानी असेल छेदस्थानी दाखवावी लागते. हे काही गणितीय गुणधर्म पक्की लक्षात ठेवा. हा भाग द्या, बे दोन्ही चार सर, म्हणजे अ छेदस्थानी ब बराबर काय उरलं इथं तीन छेदस्थानी दोन. हे तीन छेदस्थानी दोन म्हणजे काय हो, याला इकडं थोडस वळतं करू, अ आणि इथं ब, याचा अर्थ वेळेचं गुणोत्तर आहे लेकरांनो, लक्षात घ्या. हे काय आहे? वेळेचं गुणोत्तर. जे जे काम करत आहे त्या काम करण्यासाठी लागणाऱ्या हे वेळेचं गुणोत्तर आहे तीनास दोन. तीनास दोन हे लेकरांनो लक्ष द्या थोडस, हे आहे हे आहे वेळेचं गुणोत्तर तीनास दोन. हे तीनास दोन काय सर? तर हे आहे लेकरांनो वेळेचं गुणोत्तर. आता कार्यक्षमतेचं गुणोत्तर काय? इथं शब्द मांडतो कार्यक्षमता. या दोघांच्या कार्यक्षमतेचं गुणा गुणोत्तर किती हा प्रश्न. तेव्हा हे जे वेळेचं गुणोत्तर आहे याला फक्त उलट मांडा, हे दोन मांडा इथं आणि हे तीन मांडा इथं. याचा अर्थ अ ची कार्यक्षमता दोन, ब ची तीन. हा अ अर्थातच ब पेक्षा थोडा काय आहे कामामध्ये मंद आहे. अ तीन छेद चार पट वेळेत ब च्या निम्म काम करतो, म्हणजे या अ ची कार्यक्षमता ब पेक्षा थोडी कमी आहे. कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त झालं. आता काय करायचं, आम्हाला एकूण काम शोधायचं लेकरं ते करत असलेले. आता हे एकूण काम दोघ जण किती दिवसात करतात? बारा दिवसात करतात. मग एकूण काम किती काढण्यासाठी काय करा, हे जे कार्यक्षमतेचे गुणोत्तर प्राप्त झाले दोन एक्स आणि तीन एक्स याची मांडणी इथं दोन एक्स तीन एक्स अशी करा. याचा विचार जर केला तर एका दिवसात एका दिवसात दोघांचं काम अनुक्रमे अ आणि ब च गुणोत्तर स्वरूपामध्ये अ हा एका दिवसामध्ये दोन एक्स तर ब हा एका दिवसामध्ये तीन एक्स काम करतो. थोडस काळजीपूर्वक निहाळा. गुणोत्तर स्वरूपामध्ये अ हा एका दिवसात दोन एक्स तर ब हा तीन एक्स एवढं काम करतो सर. बरं, दोघं मिळून गुणोत्तर स्वरूपामध्ये किती काम करतात सर? तर यांची बेरीज करायची, तीन आणि दोन पाच एक्स काम करतात सर. मग आता इथं आम्ही शोधत आहोत एकूण काम. तत्पूर्वी एका दिवसाचं दोघांचं काम, एका दिवसाचं दोघांचं काम, लक्ष द्या.
दोन एक्स अधिक तीन एक्स म्हणजे किती हो? पाच एक्स. दोघे जण एकूण काम ते बारा दिवसात पूर्ण करतात. मग कामाचे एकूण भाग किती? तर हे दोघांचं एका दिवसाचं काम गुणीला बारा करा, बारा पंच साठ एक्स. हे आहे लेकरांनो एकूण काम. हे एकूण काम मिळालं आम्हाला. आता प्रश्न काय विचारला लक्षात घ्या. एकट्या बोला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील हा प्रश्न आहे सर. म्हणून इथं एकट्या बोला किती दिवस लागतील ते काम पूर्ण करण्यासाठी, कामाचे एकूण भाग प्राप्त झाले साठ एक्स आणि या बची कार्यक्षमता आहे प्रतिदिन काम करण्याची गुणोत्तर स्वरूपामध्ये तीन एक्स. म्हणून इथं तीन एक्स छेद छेदस्थानी घ्यायचे. लेकरांनो एक्सला एक्स गायब, साठ आणि भागीला तीन भाग जातो वीस न, उत्तर दिवसामध्ये आलं. प्रश्न होता एकट्या बला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील सर? वीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.